नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची एकादशी आहे, नक्षत्र मघा आहे, योग वृद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो वनी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो विष्टी आहे. तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून अडतीस मिनिटापासून ते नऊ वाजून चौदा मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दोन मिनिटापासून ते बारा वाजून पन्नास मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटापासून ते बारा वाजून सव्वीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून अडतीस मिनिटापासून ते पाच वाजून चौदा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसात भ्रमण करणार आहे. हा चंद्र शनीबरोबर प्रतियोग करणार आहे. आजच्याच दिवशी मंगळाचा गुरु हर्षलबरोबर लाभयोग करणार आहे, लाभयोग होणार आहे आणि बुध शुक्राचा युतियोग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल? सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. लाभातला मंगळ बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस आहे आजचा, खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर ते छोट्या मोठ्या गोष्टीवरून मतभेद होऊ शकतील. मात्र आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. नशिबाची साथ सुद्धा उत्तम लाभ आहेत. मित्र परिवाराकडून काही सल्ले मिळतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. संमिश्र स्वरूपाचा दिवस दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. दशमातला मंगळ आणि व्ययातला गुरु हर्षल हे परस्पर लाभ योग करणार आहे. लाभस्थानात बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे घरातल्या जे मोठ्या व्यक्ती असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यासमोर तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. मित्र परिवाराकडून काही चांगले सल्ले मिळतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. लाभातल्या गुरु हर्षलबरोबर भाग्यातला मंगळ हा लाभयोग करणार आहे. दशमामध्ये बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदकी दगादकीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ती कामं पूर्ण होताना वेळ लागेल, प्र प्रलंबित व्हाल, त्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन दिसून येईल. मात्र तुमचे जे मित्रपरिवार असतील त्यांच्यावर भेटीगाठी होतील, काही चांगले उत्तम लाभ तुम्हाला मिळू शकतील. भविष्यकालीन योजनेसंदर्भात सुद्धा काही महत्त्वपूर्ण विचार येणाऱ्या दोन ते तीन दिवसात होऊ शकतील. जे काय तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी येणाऱ्या दोन ते तीन दिवसात घडण्याची शक्यता जास्त राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमात असणाऱ्या मंगळाबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. अष्टमातला मंगळ आणि तुमच्या दशमातल्या गुरु हर्षली हे परस्पर लाभयोग करणार आहेत. भाग्यामध्ये बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. तुमचे स्पेंडिंग किंवा खर्च यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष देणं सुद्धा महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण घटना घडा घडामोडी घडू शकतील. त्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये घरातल्या व्यक्तींवर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमातल्या शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमातला मंगळ आणि भाग्यातले गुरु हर्षल हे परस्पर लाभयोग करणार आहेत. तुमच्या अष्टमामध्ये बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र वैवाहिक जोडीदारावर बाहेर फिरला जाण्याचा सुद्धा संभवतो. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट अजिबात करू नका. काही अनपेक्षित लाभ मिळू शकतील. दिवस संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. षष्ठातला मंगळ आणि अष्टमातले गुरु हर्षल परस्पर लाभयोग करणार आहे. सप्तमामध्ये बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा ताणतणावाचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्यामध्ये अडथळे निर्माण होतील, त्यामुळे फ्रस्ट्रेशन थोडं जास्त दिसून येईल. याचप्रमाणे काय अनपेक्षित लाभ होऊ शकतील, परंतु ते निम्नस्तरीय असतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. पंचमातला मंगळ आणि सप्तमातल्या गुरु हर्षलने परस्पर लाभयोग करणार आहे. सप्तमात बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. तुमचे जे मित्र परिवार असतील, खास करून जे मोठे असतील वयाने, त्यांच्यावर मतभेद आजच्या दिवशी होऊ शकतील. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर काही चांगले उत्तम लाभ होतो. रिलेशनशिपमध्ये असाल तर रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंधामध्ये हार्मनी तयार होईल. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड करू नका. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या चतुर्थातला मंगळ आणि षष्ठातले गुरु हर्षल परस्पर लाभयोग करणार आहेत. पंचमामध्ये बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामध्ये काही महत्त्वपूर्ण प्रश्न समोर उभे राहतील, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा हार्मनी असेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणारा शनीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर पंचमातले जे गुरु हर्षल आहेत हे लाभ योग करणार आहे. चतुर्थामध्ये बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमची एनर्जी, का कार्यक्षमता आणि आत्मविश्वास हा जबरदस्त दिसून येईल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय दूरगामी स्वरूपात परिणाम करणारे आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. तुमच्या अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र महत्त्वपूर्ण कामाच्या संदर्भात काही नवनवीन सूचना किंवा काही नवीन नवीन संधी तुमच्या समोर येऊ शकतील. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या व्यक्तीबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा सहयोग येणाऱ्या दोन ते तीन दिवसात संभवतो. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुमधुर राहतील. घरातल्या व्यक्तींच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. द्वितीयातला मंगळ आणि चतुर्थातले गुरु हर्षल परस्पर लाभ योग करणार आहे. तृतीयामध्ये बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. जर तुमचे तर तुम्ही दूरगामी अशा काही आरोग्याच्या व्याधीने ग्रसित असाल तर त्याची लक्षणं आजच्या दिवशी दिसू शकतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्व तर आजचा जो येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये घरातल्या ज्या व्यक्ती असेल त्यांच्यासाठी तुमचे काय पर काही त्यांचे इच्छा आकांक्षा तुम्हाला पूर्ण करावं लागेल, त्यांच्यावर नातेसंबंध सुधारतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं, कागदपत्रे व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस सारखी कामं येणाऱ्या दोन ते तीन दिवसात निश्चित फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. असणाऱ्या शनी बरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातला गुरु हर्षल बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. तुमच्याच राशीतला मंगळ तुमच्याच राशीत तुमच्याच राशीतला मंगळ तृतीयातला गुरु हर्षल हे लाभ योग करणार आहे. द्वितीयामध्ये बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मग परंतु आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ते कामं पूर्ण सुद्धा होताना दिसू शकतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये काही चांगले उत्तम लाभ मिळणं महत्त्वपूर्ण. एकंदरीत दिवस आजचा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या शनीबरोबर चंद्र प्रतियोग करणार आहे. व्ययातला मंगळ आणि द्वितीयातल्या गुरु हर्षल परस्पर लाभ योग करणार आहे. तुमच्याच राशीमध्ये बुध आणि शुक्राची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. अनवॉन्टेड स्ट्रेस, टेन्शन आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात येऊ शकतील. तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. मात्र आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण लाभ सुद्धा तुम्हाला मिळू शकतील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास डोकं वर करू शकतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या सुद्धा आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असा. तर मित्रांनो, हे होतं दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.